कांदिवली वेस्टला आपला एक मित्र आहे प्रतीक म्हणून, तो सुद्धा एक ब्लॉगर आहे. त्याच्यात मम्मी पप्पाची ॲनिव्हर्सरी आहे, म्हणजे 25वी ॲनिव्हर्सरी. प्रतीक एंट्रीला जेवढी हार्ड एंट्री केलीस.
बोल ना भाई. मग भाई विषय आहे काय आपला?
कसला नाचलाय प्रतीक हा. अजून पुढे अजून
जोरात पुढे जातो, नागिन डान्स आहे, खाली झोपून आहे.
झोपून आहे.
मग भाई बघा तुम्ही ब्लॉग मध्ये विषय आहे काय?
विषय आहे काय? नमस्कार, कसे सगळे? ठीक आहेत ना? मी सँडी मोरे स्वागत करतो आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपल्याला जायचं आहे कांदिवली वेस्टला. कांदिवली वेस्टला आपला एक मित्र आहे प्रतीक म्हणून, तो सुद्धा एक ब्लॉगर आहे. त्याच्यात मम्मी पप्पाची ॲनिव्हर्सरी आहे, म्हणजे 25वी ॲनिव्हर्सरी. तर त्यानिमित्ताने त्यांनी फंक्शन ठेवलं आहे आणि तिकडे जोगेश्वरी बीचला पण आपल्याला आमंत्रण केलं आहे, म्हणजे तिकडे वाजवायला चाललं आहे आपण. तर जाऊया तिकडे लोकेशनवर. आता वाजले दुपारचे ठीक 3 वाजलेत आणि आपल्याला लोकेशनवर पोचायचं 3:30. मला इथून जाता जाता कमसे कम 15-20 मिनटं लागतील, लांब नाही माझ्यापासून, कांदिवली वेस्टलाच आहे. तर मी काय गाडी घेऊन जाणार आहे इथून. तर चला निघूया घरातून आणि सुरू करूया आपल्या आजच्या नवीन ब्लॉगसाठी. पोचलो आपल्या जस्ट लोकेशनवर. आपला टेम्पो इकडे आहे, टेम्पोमधनं सामान सगळं काढलं आहे आणि सामान नेलं आहे आतमध्ये. तर सगळे आले साहिल वगैरे. आणि आपला आज आपल्याला हॉलमध्ये वाजायचं आहे. हा चेहरा भरपूर दिवसानंतर बघताय ना तुम्ही. मस्त हॉल आहे असा थोडा मोठा हॉलच्यामध्ये. आणि हा एक रुपेश झेंडे. काय बोलतो रुपेश, कसा आहे?
संदीप भाई बस भाऊ.
किती टॉम आहेत आज?
हा आज 3 टॉम 3 बस.
आज आणि मोजमबाई पण आलाय पहिलाच.
वन साइड हीरो है यो, वन साइड हीरो है.
हा हा
नाव कमवला होता त्या काळात, चर्चेत आहे.
हा. आणि हा बघा कोण. Thank you so much.
कुठं?
तुम्हाला मी बोललो ना प्रतीक, हा प्रतीक.
आज भाऊ लय खुश आहे, भाऊ लय नशीबवान आहे, त्याला आज लग्न बघायला भेटतंय.
हो, खूप खूपच खूपच खूप खूप खुश आहे भाई.
खरंच खुश आहेस की नाही? बरोबर
कालपासून आम्ही एन्जॉय करतोय, ते ब्लॉगमध्ये दिसेल माझ्या.
का? अच्छा, हा प्रतीकचा पण vlog, प्रतीक पण vlog शूट करतोय. कालपासून चालू केलंय.
हां, कालपासून चालू आहे. कालचं झाला, काल हळद आणि मेहंदी गेली.
काय बोलतो, म्हणजे पूर्ण प्रॉपर लग्नच आहे का?
हो, आज पूर्ण प्रॉपर लग्नच आहे.
भरपूर मजा येईल मग आज.
मग आता लग्नाचं आहे, नंतर वरात आहे, तुम्ही आहे वरातीला तसं आता गाजवायला.
हा काय? अरे वा वा, एकदम मस्त.
थंड पाणी येते, जार झालं नाही
खूप म्हणजे प्रॉपर लग्नासारखं त्या लोकांनी एकदम फंक्शन हे केलेलं आहे. तर बघूया आता पुढे. आता त्यांची एंट्री झाली आहे, म्हणजे प्रतीकच्या मम्मी पप्पांची. तर आपल्याला थोडंसं आता वाजवायचं आहे. आपला सेटअप वगैरे सगळं रेडी केलेलं आहे आपण. सचिननी पण केबल लावला आहे,
5 मिनिटं.
प्रतीक पण रेडी होऊन आला आहे. फुल घाईमध्ये आहे. चला थोडंसं वाजवूया.
आता जस्ट त्यांची एंट्री झाली आणि आता आपल्याला वाजायचं नाही, आता आपल्याला ब्रेक आहे. डायरेक्ट 7च्या नंतर आता वाजायचं आहे. तर सगळे पोरं आपले बसलेत आणि साहिलच्या बेसचं काम चालू आहे.
अमन काय करतो? साहिलचा बेस आहे ना इथं, साहिलने मारून मारून ना पुन्हा त्याचे काय करून टाकले.
वाट लावून टाकले.
अमन त्याचा काम करतो थोडं, तिथे क्रॅक गेले. अथर्व, अथर्व एकदम चिकना बनून आला आज. हा.
काय नाही रे, दाढी केली एवढे ठेवले फक्त.
कवा माल.
एवढी ठेवले.
हा.
अरे ते त्याने मुच्छी अशी वाकडे तिकडे केलेली ना.
मुची मुची. प्रतीक, आपण प्रतीकला भेटा. प्रतीकला कोल्ड्रिंक घ्या. प्रतीक, प्रतीक. वा, एंट्रीला जेवढी हार्ड एंट्री केलीस.
बोल ना भाई. मग भाई विषय आहे काय आपला?
कसला कसला नाचलाय प्रतीक हा. अजून पुढे अजून
जोरात पुढे जातो, नागिन डान्स आहे, खाली झोपून आहे.
झोपून आहे.
मग भाई बघा तुम्ही ब्लॉग मध्ये विषय आहे काय भाई.
विषय आहे काय?
एक मिनिट थांबा.
काय करतोय?
शाळेतच नाही गेलाय.
हे आपलं काम आहे काय?
नाही, झेंडेचा टॉमचा आवाज इकडनं कंट्रोल
हा,
कमी जास्त करायचा असेल आणि ताशाचा आवाज इकडे.
सगळ्यांना आज याच्या लेवलवर ठेवलंय, कारण की हॉलमध्ये आहे ना.
कीबोर्डचा तिकडे येणार आहे.
कीबोर्ड डायरेक्ट दिलंय ना.
अरे, खालीच बसवलं. अरे, मी काय बोलतो, आणि झांज नाही लावली ना, एक चायमध्ये कमी आहे. चायमध्ये दूधच नाही टाकलंय.
मंगलम शुभमंगल
तर आपलं वाजवून झालंय आणि आता आपण फोटोशूट करायला आलेलो. पहिला तर प्रतीकला विचारूया, मजा आली की नाही?
खूप मजा आली, खूप मजा आली भाई, गाजवला.
हा, आणि ज्यांची अॅनिव्हर्सरी होती त्यांना पण विचारून घ्या, मजा आली की नाही आगी?
खूप मजा आली.
खूप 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 मजा आली.
आणि आमच्याकडून आणि आमच्या पूर्ण JB फॅमिलीकडून तुम्हाला परत एकदा लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद आमच्या
चला,
धन्यवाद आणि खूप तुमचे thank you की तुम्ही खूप असा वेळ काढलात आणि अगदी मैत्री खातर तुम्ही इथे आलात, त्याबद्दल मी तुमचे खूप आभारी आहे.
आभार.
thank you so much. गेलो काका आणि काकींना शुभेच्छा देऊन आलो आणि आपलं सामान इकडे आपण पॅक करून ठेवलंय. फक्त असंच पॅक केलंय आणि आता चाललो आम्ही जेवायला. आणि इथे अजय पण आलाय. काल अजय भरपूर दिवसानंतर भेटला आपल्या व्लॉगमध्ये पण आणि असं पण. काय बोलतो, कसं आहेस?
मस्त एकदम.
मजा येत ना? भेटत नाही हल्ली. आ
तुम्ही देत नाही भेटायला.
काय बोलतो, टाइम असेल तर ना. चल जाऊया जेवायला.
चला
चला रे भाई, कोण येते जेवायला इथे? तू जेवला ना का? चल मेरे साथ में चल.
भूक नाही मला.
चल रे, चल रे, चल चल रे, चल आजा, तेरे को खाना खिलाता.
ट्रेन जाईल, ट्रेन नाही भेटणार रे. मूड नाही. लागले भूक, सगळ्यांना भूक लागले, पण जेवायला.
कोणाला? चला, कोण येत नाही. हा चल, येत आहे की नाही का? जाऊ चल, आपण जाऊ. चल आम्ही आता येतील बाकी. चल रे चल.
जाऊ लग्नानंतर, जाऊ लग्नानंतर ना.
हा जा. किधर है भाई, किधर है
कार्यक्रमाला त्यांना फ्री ठेवणं गरजेचं.
भाई? ये क्या है?
अरे भाई अपना भाई है तू, छोड़ देना अभी, ले ले.
सोड ना भाई. शी, thank you. मित्र पाहिजे तर असा, समजला काय? चला पहिला जेवण घेतो, नंतर भेटतो. कसं एका मोबाईल नाही पकडू शकत ना, एका हातात मोबाईल एका हातात प्लेट. Thank you प्रतीक. एक ब्लॉगर फक्त ब्लॉगरला समजू शकतो त्याला.
काम मी तुझ्यासाठी आलेलोच नाही, तुझ्यासाठी आलो नाही.
त्यामुळं अरे भाई भाई माझा ब्लॉग चालू आहे, तू कोणाकडे ए?
नाही मजा घ्यायची याची.
या जेवायला आहे.
बोल.
काय बोलू? एक नंबर मजा आली.
बोल काहीतरी.
मचवून टाकलं प्रत्येकने, मचवून टाकलं नाचून नाचून.
माझ्या तुम्ही आणली. मी कधी मचवलं? मचवलं तुम्ही.
Thank you ना बाय.
अरे बाय, बस क्या.
Happy anniversary.
माझी नाही.
मम्मी पप्पा नाही रे, पुढचाच आहे.
पण ब्लॉग तर सँडीच आहे. हा,
ये ये.
Happy anniversary Sandy.
Happy anniversary blog. हा बघ कसा मध्ये आलाय ना.
आलास परत माझ्याकडे आखरीला.
तुला हॅपी अॅनिव्हर्सरी करतोय.
ए भाई, माझा ब्लॉग चालू आहे, त्याला कुठे हॅपी अॅनिव्हर्सरी करतोय?
अरे तुला करतोय.
नाही भाई, माझा अजून लग्नच नाही झालंय. Thank you so much Pratik.
त्याने happy Anniversary.
प्रतीकला माहिती आहे, माझ्या एका हातात प्लेट आहे आणि मी मोबाईल आहे ना ॲक्च्युली इथे ठेवलेला असा लटकवून, तर तो आला पाठून पाठून आला आणि लगेच मोबाईल घेतला, ये दे मी शूट करतो म्हणून.
हा मग कॉन्टेंट महत्वाचा आहे
आणि माझा शूट करायला सोडून हे लोकांचा शूट करतोय. ब्लॉग कोणाचा चालू आहे, माझा की त्याचा?
ग्रुपचा.
अच्छा ठीक आहे, चालेल चल.
और हम खाने पे कॉन्सेंट्रेट कर रहे हैं.
Ajay 1, Ajay 1,
हम खाने पे कॉन्सेंट्रेट कर रहे हैं.
Ajay 2.
Ajay to नाही, अजय टू गेलाय गावाला.
गावाला गावाला.
पुढे पुढे.
जेवण घेतलंय आणि आता आम्ही चाललोय आतमध्ये. आतमध्ये यायचंय. हे चल अजय आतमध्ये. प्रतीक शूट करत होता आपलं ब्लॉग. जेवण घेतलंय मस्त, तुम्हाला दाखवतो. हा नाही बस झालं मला एवढं आमरस अजून किती घ्यायचं?
आमरस आलाय.
अरे पण आता अच्छा तुझ्या हात फ्री आहे, तू करू शकतो. हा हा
हे बघ, दोन दोन आले सोबत.
हा, एका प्लेटमध्ये खाण्याने प्रेम वाढतं.
आपला आमरस्ता देऊन जा, आणलाय ते.
आलाय आलाय, भरलाय भरलाय.
स्वतः दोन दोन प्लेट घेतलंय. पहिला प्लेट ठेवतो. हा तर आपण जेवायला काय काय घेतलंय तुम्हाला दाखवतो.
टाइम झाला
काय आहे मोजम, बघा पुरी घेतली आहे, आमरस आहे आणि कसली भाजी आहे रे, मटर पनीर. आणि हे काय आहे, ही मागे राहू द्या, ही व्हेज कोल्हापुरी आहे, व्हेज कोल्हापुरी आहे, पापड आहे आणि कटलेट आहे, गाजर, काकडी, गाजर मी खाल्ले आहे आणि मिरची, लोणचा.
व्हेज कोल्हापुरी.
चला जेवून घेऊया.
हा नवीन
आमरसची खरी मजा तर मोजून घेतोय. हा बघा,
नाही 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 नाही, ऍक्च्युली आमरसची खरी मजा मी नाही घेते. हे लोकांनी आणलं, पण हे लोकांनी कोणी पियाले नाही म्हणून मलाच दिलंय, तर मी पितोय.
हे बघ, माझ्या ताटात माझा आमरस, अजयच्या ताटात त्याच्याकडे पण आहे. आज जाऊन एक्स्ट्रा पहिला दोन ग्लास दोन वाटी पियाला आणि परत आता चार घेऊन आला.
काय बोजा
येतील आंबे नंतर. जेवण बिवून झालंय आपलं आणि आता
लय मोठा सामान घेऊन आलास.
सामान आपला टेम्पो टाकतोय.
हे लोक विसरून आलेले माहिती आहे काय, मी घेऊन आलो हे.
मस्त मस्त.
झेंडे झेंडे काय दाखवतोय, झेंडे कसा
छान छान काहीतरी दाखवतो,
काय रुपेश, काय
पण वेगळ्या मोठ्याने दाखवायला छान छान काहीतरी.
ते दोन सँडल घे, ते दोन दोन दोन.
काय काय दाखवता?
असं केलं मस्त.
मस्त दोन्ही हाताने केलंस.
हा, दोन्ही हाताने.
लोकेशन रोलँड लिहायचं होता, रोलँडचा त्यांनी लोडेड केला.
दाखवतो.
लोडेड की बोललेलं.
उचल ना.
काय झालं शेंडी का?
उचलला ते.
काय रे?
हुप्पा हुय्या.
हा, 100 रुपये घेतो.
जय बजरंगा.
हा, सकाळी 100 100 रुपये दिले बघ.
कुठे जायचंय?
लेप मारून बाहेर.
पाणी जमत नाही. और भाई प्रतीक भाई मजा है भाई.
अरे सँडी भाई का ब्लॉग आहे भाई.
अरे सँडी भाई का ब्लॉग है क्या?
हा, सँडी भाऊने मचवून टाकली.
प्रोग्राम दिलेला जो मागे बोलतोय ना कॅमेऱ्याचा, तू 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 पकडले ना तो मोबाईल, तू. याने प्रोग्राम दिलेला आपल्याला. याचं नाव प्रतीक
माईंगडे.
माइंडेड.
नाही नाही नाही, आमचे कोण नाही लागत ते. पुढे गेला.
आपलं सामान वगैरे पॅकअप करून झालेलं आहे. टेम्पो गेला आहे आपला, नेहमीप्रमाणे पहिला टेम्पो निघतो. आणि आता मी पण निघतोय, माझ्यासोबत आहे रोहित आणि रोहित इकडे आहे, साहिल वगैरे पण जाणार इथून आणि बाकी पुढे सचिन आहे. बाय बाय करूया. हा.
Thank you, मचवलं तुम्ही.
मजा आली.
मजा आली, खूप मजा आली.
आमचं कामच ते आहे.
अरे विषय आहे का त्याबद्दल काय?
हा.
विषय आहे काय? Thank you so much.
करूया.
<laughs> तर चल बाबा अजय, तुला पण बाय बाय.
Bye bye bye.
थांबायचं होतं आपल्याला पण काय रोहितला आहे, रोहित आहे ना सोबत. चला आता गाडी मी चालवणार. चल बाय मोजम बाय.
चल सँडी, मांजर कधी देणार आहे?
उद्या उद्या.
हा, कट कर.
नाही, कट काय करायचं, कट करायचं काय. चला मग निघूया आता. रोहित भाई रेडी ना? रेडी. हा, घरी जायला, चला निघूया.
घरी जायला. चले.
Bye bye. पोचलो आता जस्ट माझ्या एरियामध्ये. गाडी इथेच लावल्या, आता गाडी जाऊन वरती लावणार आणि जाणार, मस्त झोपणार. आणि भेटला मला पत्तू, लहानपणीचा मित्र, कधी भेटत नाही फर्स्ट.
लहान चड्डी.
<laughs> लहान चड्डीवरच आहे. चला मग जाऊया घरी आणि व्लॉगला एंड करूया. तर कसा वाटला आपला आजचा vlog कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक, कमेंट, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय, गुड नाईट.